आचारसंहितापूर्वी शिवाजी रस्ता नुकसान भरपाईचा निर्णय घ्या, अन्यथा गनिमी पद्धतीने आंदोलन, मिरज सुधार समितीची आक्रमक भूमिका. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता फेब्रुवारी महिन्यात लागण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामातील मिळकतधारकांच्या नुकसान भरपाईचा विषय मार्गी लावा. आचारसंहितेच्या कचाट्यात हे काम किमान वर्षभर रेंगाळण्याची दाट शक्यता आहे, अन्यथा आरपारचे जनलढाई उभी करावी लागेल, असा इशारा मिरज सुधार समितीने दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज रस्ता अंदाजपत्रकाप्रमाणे बावीस मीटर रस्ता होण्यासाठी काही मिळकतधारांना दहा कोटी पासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. त्याशिवाय हा रस्ता पूर्ण होणार नाही याची कल्पना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिका प्रशासनास आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सूचनेनुसार प्रशासन केवळ पाट्या टाकण्याचं काम करत आहे. दोन दिवसापूर्वी महापालिका अधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या दिशेने बावीस मीटरप्रमाणे मार्किंग केलं आहे. मात्र मिळकतधारांच्या नुकसान भरपाईबाबत अधिकारी अजूनही काही स्पष्ट बोलत नाहीत. फेब्रुवारी महिन्यात लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. यापूर्वीच नुकसान भरपाईबाबत निर्णय व्हायला हवा. लोकसभेनंतर विधानसभा महापालिकेची निवडणूक आहे. आचारसंहितेच्या कचाट्यात हा रस्ता एक वर्ष रेंगाळून टेंडर कॉस्ट वाढण्याची भीती आहे. म्हणूनच नुकसान भरपाईबाबत येत्या पंधरा दिवसात ठोस निर्णय न घेतल्यास मिरज सुधार समिती आता गनिमी पद्धतीने आरपार जनलढाई उभी करेल. याला सर्वस्वी जबाबदार पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे हेच राहतील, असा इशारा मिरज सुधार समितीने दिला आहे. यावेळी मिरज सुधार समितीने केली आहे. ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष, आसिफ निपाणीकर समन्वयक, शंकर परदेशी कार्य कार्यवाह, जहीर मुरा मुजावर उपाध्यक्ष, संतोष जडगे, राकेश तामगावे, सौ गीतांजली पाटील, वसीम सय्यद, श्रीकांत महाजन, जावेद शरीक मसलत, सलीम खतीब आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.